मित्रांनो, तुम्हाला होम लोनचे कर्ज व्याजासहित परत पाहिजे का? तुम्हाला मुलांच्या शिक्षणाचं नियोजन करायचं आहे का? तुम्हाला गुंतवणूक करायची इच्छा आहे, परंतु गुंतवणूक कशी करायची, कुठं करायची, कधी करायची याच्याबद्दल माहिती पाहिजे. तर मी रवींद्र कदम, माझं हे पैशाचं झाड पुस्तक आहे. या पुस्तकामधून तुम्हाला या गोष्टी शिकायला मिळतील. कर्जाच्या विळख्यातून बाहेर कसे पडावे, शेअर बाजारामध्ये गुंतवणूक कशी करावी, त्यासाठी शेअर कधी खरेदी करायचा, कधी विकायचा आणि त्याच्यासाठी कुठलं विश्लेषण करायचं हे या पुस्तकातून तुम्हाला शिकायला मिळेल. निवृत्तीचं नियोजन कसं करायचं, त्याचबरोबर आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग करण्यासाठी एक अभ्यास नसताना कोणतं टेक्निक वापरावं हे तुम्हाला या पुस्तकातून खूप सोप्या मराठी भाषेतून शिकायला मिळेल. हे मराठी भाषेतलं गाजलेलं आर्थिक साक्षरतेवरील पुस्तक आहे. एकदा जरूर वाचा. धन्यवाद.